श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना जो व्यतीत करतो आणि आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणांना अन्नदान करतो तो रोग आणि पापापासून मुक्त होतो, अशी धार्मिक श्रद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत केल्यास मनुष्य पुढील जन्मी रोगमुक्त व बलवान होतो. मार्गशीर्ष महिन्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे, म्हणून हिंदू धर्मात या महिन्याला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात ज्याचा नवव्या भावात राहू असेल किंवा पितृदोष असेल त्याने उपवास करावा. या काळात जास्तीत जास्त धार्मिक कार्य करावे. सनातन धर्मात मार्गशीर्ष महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पवित्र हिंदू धर्मग्रंथ प्रकट करतात की मार्गशीर्षापेक्षा मोठा कोणताही महिना नाही. मासोनम मार्गशीर्षोहन. या महिनाभर भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या काळात पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असेही मानले जाते. याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो. यंदा मार्गशीर्ष महिना 3 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. तर आपण या महिन्याचे संबंधित काही नियमांबद्दल जाणून घेऊया. 1. सकाळी लवकर उठून गंगा नदीत किंवा घरी पवित्र स्नान करावे व भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करा आणि सकारात्मकतेने तुमच्या दिवसाची सुरुवात करा. दुसरं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करा. यामुळे पितर प्रसन्न होतात. 3. या काळात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. चौथा नियम म्हणजे स्नान करून पितृतर्पण व पितृपूजन ब्राह्मणामार्फतच करावे. ज्यांना गंगाघाटाजवळ पितृतर्पण करता येत नाही ते घरी स्नान करून देशी तुपाचा दिवा लावून आणि घरी पुजाऱ्याला बोलवून पितृतर्पण करू शकतात. यावेळी ब्राह्मणाला अन्नदान करून त्याला वस्त्रदान व दक्षिणा द्या. 6. या संपूर्ण महिन्यात तुम्ही सात्विक अन्न तयार करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे अतिशय पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी असते. या महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळात सूडबुद्धीच्या कोणत्याही गोष्टी टाळल्या पाहिजेत. या महिन्यात ब्लँकेट आणि उबदार वस्तूंचे दान करावे. मार्गशीर्ष महिन्यातले शुभयोग.
हिंदू पंचांगानुसार सर्वार्थसिद्धी योग संध्याकाळी 7:28 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6:45पर्यंत राहील. यासोबतच अमृतसिद्धी योग संध्याकाळी 7:28 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 6:45पर्यंत राहील. त्याचवेळी विजय मुहूर्त दुपारी 1:53 ते 2:36पर्यंत असेल. त्यानंतर संध्याकाळी 5:27 ते 5:53पर्यंत राहील. या काळात तुम्ही कोणत्याही प्रकारची पूजा, शुभकार्य करू शकता. या मार्गशीर्ष महिनाभर करावयाचे जप. ओम कृष्णाय नमः. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तिसरा मंत्र आहे कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अशा तऱ्हेने हा महिनाभर पूजा अर्चा, व्रतवैकल्ये, मंत्र जप करावा. त्या लक्ष्मी प्रसन्न होऊन त्याचे पुण्यफळ आपल्याला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.